मित्रांनो, अ, एक अजून एक नंदी आत्ताच्या चोराडेच्या मैदानात उजेडात आलाय. अ, मु त्याचं नाव आहे किस्मत आणि सोबत पाहिला कळंबीचा शंभू. अ, दादा नमस्कार.
जय श्रीराम.
अ, जय श्रीराम.
बोला.
अ, काय म्हणताय आज अ, कशा पद्धतीने नियोजन करण्यात आलेलं?
नियोजन खूप सुंदर झालं.
हं.
एका फोनवरती पायरा झाला आणि मुंबईवरून रात्रीच बैल आलाय साडे अकरा वाजता आणि आज तर पळायला आला आणि फायनलला राहिला.
बर बरोबर. क- म्हणजे नियोजन तुम्ही केलेलं काय?
हो, नियोजन मी किंवा आमची सगळी टीम आहे.
बरं बरं
मुंबईची कशेळीची असतील, स्वतः प्रभाकर शेठ असतील किंवा आमचे दादा असतील, भरपूर जणांचं श्रेय आहे सगळ्यांचं नियोजनात.
बर. बैल कुठे असतो एक्झॅक्टली हा? म्हणजे कशेडीत.
आता कशेळीत असतो, आता मुरुममध्ये आलाय.
बर बर बर. अ, एक प्रकारे अ, नियोजन करताना आव्हान असते, बरेच वर्षाचा अनुभव आहे तुम्हाला.
शंभर टक्के खरं आहे.
हां
पण अं, बैलाला अं, संपूर्ण मुंबई आणि संपूर्ण घाट ओळखतोय, कारण मुंबईमध्ये दोन्ही खांदी कडेने दुशापणामध्ये ओपनमध्ये चांगल्या पद्धतीने बैल टॉपच्या बैलामध्ये पळतोय.
बरं. आज अ, किती वेळ गटात पळाला तो?
आज गट नंबर होता तीस, सेमी सेमी नंबर तीन होता.
तीस. आणि सेमीमध्ये कुठले? बर, तीन तिसऱ्या सेमीमध्ये एक नंबर, म्हणजे पब्लिकनं पळाला.
तीन तीन नंबर सेमीत एक नंबर तास होता कडेने. ना नाही, पब डावीने आतून पळला, कडेने शंभू पळाला.
बर बर बर. म्हणजे कडनं शंभू होता. मला वाटते सेमी लढत जबरदस्त झाली ती.
आलो घेऊन आधी भाऊ, एकदम एकदम अटीतटीची लढत झाली.
बरं, ड्रायव्हर कोण होताच?
दिलीप भाऊ
दिलीप भाऊ, म्हणजे अनुभवी ड्रायव्हर आहेत.
खूप म्हणजे खूप अनुभवी ड्रायव्हर, निकालाचा बादशाह म्हणलं तरी चालेल.
हां,
एकदम निकालात चुटकत न- निकाल घेण्याची त्यांची कलाच आहे ती पहिल्यापासून दिलीप भाऊ.
शंभर टक्के. आणि अ, ही जोडी आम्हाला दिसेल का परत एकदा?
शंभर टक्के.
हां बरं.
काय गाडी पळल्यानंतर कसं असतं, गाडी पळतीच ठेवावं, जास्त काय त्याच्याबद्दल.
हं. कोणत्या खांदी पोहतो हा म्हटलं?
दोन्ही खांदी पब्लिकने आतून बाहेरून चारी खांदी चारी.
बर बर बर. मग काय टेन्शन लेस काम आहे.
हो हो, काही धन्यवाद.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. चला, पण आलेलो चोराडे मैदानामध्ये आणि वकील ने गुलाल घेतलेला आहे फायनलचा. भाऊ नमस्कार. कुठला बैल कुठला एक्झॅक्टली काय?
शेटफळ आटपाडी.
आटपाडीचं आहे.
हा,
बर बर. काय कुठल्या खांदी पळतो, कसं काय?
दोन्ही खांदी बोलतो.
दोन्ही खांदी पळतो. आणि कशा पद्धतीने आज पायरा वगैरे कुणासोबत करण्यात आलेला काय?
डेरवलीचा पाखरे.
डेरवलीचा पाखरे. कशी पाहिली जोडी? किती वेळ सेमीत पाहिली?
पहिल्या सीमेत एक नंबर पळाले.
पहिल्या सेमीत पाहिली. बर बर बर. कोणत्या तासावर पाहिली?
पाच नंबर.
पाच. आणि गटाला किती वेळ पाहिला?
गटाला आठव्या गटात पाच नंबर तास.
बर. अं, एक प्रकारे चोराडकरांचं एक मानाचं मैदान असते, त्यामध्ये गुलाल घेतला आपल्या बैलाने, तो काय वेगळा आनंद आहे काय?
आनंद लय आहे, चांगल्या गाड्या मारल्या बैलानं.
एकदम देखणा आहे. कुठून घेतलेला याला कसं काय?
ह्यो आटपाडीतनं घेतला.
आटपाडीतनं घेतलेला. मला वाटतं घोडा बैलात वगैरे पळत होता.
हो हो, भारत परतला बैल पळवतो.
बर बर बर. बैलाची अं, शिंगाची रचना वेगळीच आहे, म्हणजे तब्येत वगैरे एकदम जबरदस्त आहे.
होय, बाळ बाळकच्ची बैल आहे बडा.
हां, आणि देखणा बैल आहे एकदम.
लय देखना आणि शांत बी तितकाच आहे.
हां हां, शांत बैल आहे, म्हणजे आ- अतिशय काहीच करत नाही तुम्हाला.
बंगल्यात बैल जातो घरात. कायच कायच करत नाही बंगल्यात घरात.
बर बर. किती महिन्याचं असताना घेतलेलं का आत्ता घेतलं?
एक दोन तीन वर्ष झाली.
दोन तीन वर्ष झाले की.
ते बैलाचं मालक मेन शेट असते ते या ह्याला बाहेर असते.
बर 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 बर.
सुशांत शेठ. बैल लय शहाणा, देवगुणी बैल आहे.
कुणासोबत पळलास?
पाकड्या.
पाखरे डेरवलीच. चालतंय, शुभेच्छा राहतील तुम्हाला. तर फायनलला जायचंय. चला.